हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलचे तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज नवीन रेसिपी घेऊन आहे आणि आज मच्छी घेऊन आलेली आहे. तर हे बोंबील आहे, तर बोंबील आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर त्यासाठी मी बघा लिंबू कापून घेतलेला आहे. तर लिंबूचा रस आपल्याला सर्व बोंबलांवरती लावून घ्यायचा आहे. तर हे बघा अख्खा सर्व लिंबू घ्यायचा लावून, कारण आंबटपणा आला पाहिजे त्याला, म्हणून आपण अख्खा पुरा लिंबू लावून घ्यायचा आहे. तर इकडे बघा, इकडे मी रवा घेतलेला आहे, फ्राय करण्यासाठी रवा घेतलेला आहे. तर रव्यामध्ये घेतलेला आहे एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेले आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा आता आपल्याला लिंबू लावून झालेला आहे. तर आता आपण ह्याला मसाला लावूया, मसाला लावून घेऊया, कारण वरून आपल्या फ्राय केलेला रव्याचा जो आपण लावतो तर तो निघून जातो, कारण आतमध्ये तर आपण मसाला छानपैकी असा आतमध्ये पण राहतो, नाही तर आपण रवाच लावून घेतला तर तो बाहेरूनच लागतो. कारण असं करून घ्यायचं आहे. तर थोडासा मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये, म्हणजे कुर होऊन जाणार आहे मीठ पण आतमध्ये, कारण आपण मच्छी जेव्हा फ्राय करतो तेव्हा आपण मीठ आतमध्ये लावत नाही, तेव्हा मग आतमध्ये मीठ लागत नाही त्यासाठी. तर आता हे बघा मी लावून घेतलेलं आहे मी छानपैकी असं. तर चला आता आपले पॅन इकडं गरम झालेला आहे. तर चला आता ह्या बघा मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आपल्याला फ्राय करून हे करून घ्यायचे फुगडून असे. तर हे बघा असे घेतलेलं आहे. तर चला आता आपण फॅनमध्ये ठेवूया छानपैकी असं, असे सर्व ह्यांना हे करून घ्यायचे आहेत. बघा आपल्याला असा तेल सोडायचं आहे बघा छानपैकी असे. चला एक एक आता आपल्याला पलटी करून घेऊया. छानपैकी असं पलटी करून घ्यायचं आता. हे बघा छानपैकी झालेले आहे, कुरकुरीत असे आपण बनवायचे आहेत. हे बघा असं हे करून घेतलेलं आहे, कारण बोंबील कशी आहेत, बोंबील एकदम नरम वस्तू आहे, त्यासाठी तिला चांगली छानपैकी अशी आपण हलक्या हाताने त्याला पलटी करायची आहे, नाही तर अख्खं ते हे होऊन जातं.
तर हे बघा, छानपैकी असे झालेले आहेत आपले बोंबील फ्राय कुरकुरीत असे. दोन्ही साईडून व्यवस्थित असं त्याला पलटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडून छानपैकी असं. तर चला, आता आपण हे काढून घेऊया. आता छानपैकी असे शिजलेले पण आहेत. तर चला, हे बघा आपले बोंबील फ्राय झालेले आहेत छानपैकी असे. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघताय ते पण सांगा, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, आणि नक्की सांगा माझे बोंबील फ्राय कसे झालेले आहेत ते. हे बघा, कुठून बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलला. चला तर जय सद्गुरू.